नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा February दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये इम्पॉर्टंट महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार आपण काही दिवसांपासून करत आहोत. आज इयत्ता बारावी राज्यशास्त्र या विषयामधील प्रकरण क्रमांक एक, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग ह्या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपण करणार आहोत. बारावी राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भात हे जे महत्त्वाचे प्रश्न आपण विचारात घेतोय ते मी आज प्रकरणानुसार हे प्रश्न विचारात घेतलेले आहेत की ह्या प्रकरणावरती आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले हे आपण पाहूयात आणि मग त्याच्या आधारे निर्णय घेऊयात की आत्ता ह्या परीक्षेत कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पहा, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग हे जे प्रकरण आहे त्यावरती सरासरी एकोणावीस गुणांचे प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जातात. ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यात एकोणावीस गुणांचे प्रश्न हे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या जग ह्या प्रकरणावरती विचारले जाते. तर खरंच विचारले जातात का हे पाहण्यासाठी ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून आत्तापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत ना त्या सर्व परीक्षांमधल्या प्रश्नांचा आपल्याला प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करावा लागेल. तर मी ऑक्टोबर एकवीस, February बावीस, जुलै बावीस, त्यानंतर February तेवीस, पुन्हा ऑगस्ट जुलै ऑगस्टमध्ये झालेली तेवीसची प्रश्नपत्रिका आणि यानंतरही दोन प्रश्नपत्रिका आहेत, February चोवीसमध्ये झाली आणि जुलै चोवीसमध्ये झाली. म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ह्या सगळ्या वर्षांमध्ये बोर्डाला ज्या ज्या परीक्षा झाल्या त्यांच्या प्रश्नपत्रिका समोर ठेवून जेव्हा आपण त्याचा अभ्यास करू तेव्हा लक्षात येईल की किती गुणांचे प्रश्न याच्यावरती विचारले जातात. तर आपण प्रत्यक्षात पाहूयात की कसे आणि कोणते प्रश्न विचारले गेले. म्हणजे ऑक्टोबर एकवीसचा प्रश्नपत्रिका समोर घेऊन पाहिले आणि तुम्ही चेक केलं की एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग हे जे पहिलं प्रकरण आहे त्याच्यावरती कोणते प्रश्न विचारले गेले. तर पर्याय निवडामध्ये एक प्रश्न होता, जोडीचा एक प्रश्न होता, संकल्पना ओळखाचा एक प्रश्न होता, गटात न बसणारा शब्द ओळखण्याचा एक प्रश्न होता, एक एक मार्काचे असे चार प्रश्न विचारलेले होते. त्यानंतर नकाशा विचारला होता या प्रकरणावरती पाच मार्काचा, चुकी बर बरोबर सकारण सांगायचं दोन मार्काचा जो प्रश्न आहे तो एक प्रश्न ह्या प्रकरणावरती होता. स्वमत होतं चार मार्काचा आणि ऐंशी ते शंभर शब्दात उत्तर लिहा पाच मार्काचा जो प्रश्न आहे तोही विचारण्यात आलेला होता. असं एकंदरीत तुम्ही जर पाहिलं तर वीस एक मार्काचे प्रश्न जवळपास ह्या प्रकरणावरती ऑक्टोबर एकवीसला विचारण्यात आले. मार्च बावीसमध्ये जर चेक केलं आपण तर सेम एक एक मार्काचे चार प्रश्न होते. नकाशाचा प्रश्न पुन्हा विचारण्यात आला होता. नकाशा वेगळा असेल पण ह्याच प्रकरणातला नकाशा होता, लक्षात ठेवा. चुकीबरोबर पुन्हा आलं, स्वमत पुन्हा आलं आणि ऐंशी ते शंभर शब्दाऐवजी सहसंबंध पूर्ण करायचा तीन मार्काचा प्रश्न ह्यावेळेस विचारला. त्यानंतर जुलै बावीसमध्ये जर पाहिलं तुम्ही तर चार एक एक मार्काचे प्रश्न याही परीक्षेत होते. प्रश्न वेगळे असू शकतात परंतु प्रकरण मात्र हे होतं. नकाशाचा प्रश्न पुन्हा होता, चुकीबरोबरचा प्रश्न होता, स्वमतचा प्रश्न तर पुन्हा विचारला आणि ऐंशी ते शंभर शब्दातला पुन्हा पाच मार्काचा एक प्रश्न ह्या परीक्षेत आला होता. यानंतर मार्च तेवीस ह्या परीक्षेत जर पाहिलं तुम्ही तर सेम एक एक मार्काचे चार प्रश्न, नकाशाचा प्रश्न आहेच, चुकी बरोबर आहे, स्वमत आहे, सहसंबंध आहे. म्हणजे ऑब्झर्व करा, मार्चमध्ये बावीसला आणि तेवीसला सेम फॉर्मॅट, ऑक्टोबर जुलैमध्ये येणारी जी रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा असते तिथं सेम फॉर्मॅट ह्या चार प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला दिसून आला. आता पुन्हा जुलैमध्ये रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा झाली, यामध्ये सेम जुलैचे फॉर्मॅट फॉलो झालेले तुम्हाला पाहायला मिळते, सेम, ओके नाही. तर अशा प्रकारे हे प्रश्न आत्तापर्यंत विचारले गेले. याच्यानंतर दोन परीक्षा झाल्या, त्यांच्याकडं त्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडं असतील आता. मी ह्या जुन्या तर तुम्हाला दाखवल्या, त्याही समोर घ्या, त्याच्यातही कशा पद्धतीने प्रश्न विचारले, किती गुणांचे विचारले पहा. एक्क्याण्णव नंतरचे जग ह्या प्रकरणावरती जवळपास एकोणावीस ते वीस मार्काचे प्रश्न बोर्ड परीक्षेत विचारले जातात. एक कॉमन क्वेश्चन स्वमतचा सगळीकडे पाहायला मिळाला. नकाशाचा एक प्रश्न जो परीक्षेत नकाशा येतो तो नकाशाचा प्रश्न ह्या प्रकरणावरतीच विचारलेला होता. चुकीबरोबर किंवा सहसंबंध आणि ऐंशी ते शंभर मार्काचे प्रश्न हे महत्त्वाचे आहे. तर या प्रश्नांचा जर बोर्ड समावेश ह्या प्रकरणामधून करीत असेल तर आपण अभ्यास करताना काय करायला हवं, या प्रकारच्या प्रश्नांचा प्रथम अभ्यास करायला हवा आणि मग इतर राहिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करा. यामुळं काय होतं की आपल्याला आपण बोर्ड परीक्षेत विचारले जाणाऱ्या प्रश्नांच्या जवळपास जातो आणि त्याच्यातले प्रश्न येण्याची शक्यता, पॉसिबिलिटी किंवा प्रोबॅबिलिटी जी आहे ती वाढते. आणि मग तुम्ही अभ्यास करून गेला आणि तो प्रश्न परीक्षेला आला असं होतं. अन्यथा तुम्ही वाचता एक, परीक्षेला येतं वेगळंच आणि मग केलेल्या कष्टाचं चीज होत नाही तुमच्या. त्यासाठी असा अभ्यास करावा लागेल.
तर या घटकांच्या आधारे आपण पाहणार आहोत की एक्क्याण्णव नंतरचे जगवरती कोणते Important question अभ्यासले पाहिजे. आता ह्या प्रश्नात पहा, एवढे जे प्रश्न आले ना, इथून मी समजून घेतलं की नकाशाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, चुकीबरोबरचा महत्त्वाचा आहे, स्वमत महत्त्वाचं आहे आणि ऐंशी ते शंभर मार्काचे आणि सहसंबंधांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. मग यांचाच अभ्यास आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तर मग त्याच्या बेसवरती मी क्वेश्चन तयार केले. एक संकल्पना चित्राचा प्रश्न पण होता चार मार्काचा. सो याच्यात कोणते आहेत संकल्पना चित्र तेही पाहून घ्या, इम्पॉर्टंट जे येऊ शकतात. बिमस्टेक देश याचं एक संकल्पना चित्र आहे. संघाई सहकार्य संघटनेचे संस्थापक देश यांचं एक संकल्पना चित्र आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न नकाशा वाचनाचा आहे. संकल्पना चित्र दोनच त्या ठिकाणी दिसले म्हणून दोनच दिलेले आहेत. आलं तर याच्यापैकी एखादं येऊ शकेल. नकाशा वाचन पाच गुणांचा प्रश्न आहे, पाच, आणि तो एक्क्याण्णवच्या नंतरचे जग ह्या प्रकरणावरतीच येतोय. तर याच्यातले सगळे नकाशे तुम्हाला व्यवस्थित पाहायला लागतील. पहा कोणकोणते नकाशे आहेत. एक आहे जग आणि राजकीय प्रमुख देश, मग याच्यात देशांविषयीची माहिती विचारली जाते. प्रमुख देशांची माहिती असल्याने कोणत्या खंडात कोणते देश वगैरे अशा पद्धतीने विचारले जाऊ शकते माहिती. त्यानंतर दुसरा नकाशा पहा, याच्यामध्ये दुसरा नकाशा आहे आशिया खंडातील प्रमुख देशांचा, त्यानंतर युरोप खंडातील देशांचा. म्हणजे खंडावाईज डिवायडेशन ह्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्याच्यातले देश, तर युरोपमधले कोणते देश आहेत, आशिया खंडातले कोणते देश आहेत किंवा जगातले इतर देश खंड कोणता कुठं आहेत, अशा पद्धतीचे प्रश्न ह्या पाठावरती विचारले जाण्याची शक्यता आहे. रशिया आहे, रशियाचं विघटन होण्यापूर्वी सोव्हिएत रशियामधील कोणकोणते देश होते ते ते तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे रशियाचा एक अभ्यास झाला, आशियाचा एक अभ्यास झाला, युरोपचा एक अभ्यास झाला. आणि आत्ता जे काही युद्ध वगैरे सुरू आहेत ना रशियाचं आणि युक्रेनचं, तर त्यामुळं बऱ्यापैकी तुम्हाला हे देश पण ऐकायला मिळाले असतील जर तुम्ही न्यूज ऐकत असाल तर. त्यामुळं देशांची बऱ्यापैकी कल्पना तुम्हाला खंडांवाईज आलेली असेल, नसेल तर पाहून घ्या, काही हरकत नाही. त्यानंतर कुवेत आणि इराण हे एक महत्त्वाचे आशिया खंडातलाच भाग आहे, त्याच्यामध्ये तो तोही तुम्हाला अभ्यासता येईल. त्याचा एक सेपरेट नकाशा आहे आपल्याकडं, तर त्याच्या अवतीभोवती असणारे देशांचाही विचार तुम्हाला ह्या ठिकाणी करता येईल. त्यानंतर याच प्रकरणामध्ये आणखी युरोझोन राष्ट्र जे आहेत तर त्यांचीही माहिती दिलेली आहे. तर ते युरोझोनमध्ये सहभागी असलेले, सहभागी नसलेले युरोप खंडातल्या देशांचा विचार त्यामध्ये केला. दुसरा आहे शेंगेन क्षेत्र असलेले देश, शेंगेन आणि युरोपियन युनियनचे सदस्य असलेले, सदस्य नसलेले अशा प्रकारे त्यामध्ये माहिती आहे. तर तुम्ही तेही देश समजून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे नकाशा वाचनाचे नकाशे आहेत. चार पाच नावं विचारतात तर चार पाच नावं प्रत्येकाची तुमची पाठ असणं गरजेचं आहे आणि नाहीच पाठ तरी तुम्हाला नकाशामध्ये ती सहज शोधता येते. दुसरा आहे चुकीबरोबर सकारण, दोन मार्काचा प्रश्न. तर कोणते इम्पॉर्टंट आहेत ह्या प्रकरणात? एक आहे एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. एकोणीसशे नव्वद नंतर युरोपात अनेक नवीन राष्ट्र निर्माण झाली. अमेरिका प्रणित एक ध्रुवीय व्यवस्थेला चीनने शक्तिशाली आव्हान दिलेले आहे. दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. आणि पाच, मास्ट्रिख्त करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, सहसंबंध स्पष्ट करा. हाही आपल्याला पाचमध्ये तीन वेळा बोर्ड परीक्षेत प्रश्न विचारलेला पाहायला मिळाले ह्या याच्यावरती, म्हणून त्याच्यातले महत्त्वाचे प्रश्न बा संबंधांवरती. मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मुक्त व्यापार आणि प्रादेशिक संघटना हा एक दोघांमधला संबंध तुम्हाला स्पष्ट करता येईल. आर्थिक हितसंबंध आणि व्यापारी गट. चौथा आहे हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर, हाही प्रश्न येऊन गेलेले आहेत पहा, महत्त्वाचे आहेत. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि प्रादेशिकवाद. तर मला वाटतं हे चार पाच महत्त्वाचे सहसंबंध आहेत, ते तुम्हाला करणं अपेक्षित आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, स्वमत लिहा, चार मार्काचा. तर स्वमतही मला वाटतं प्रत्येक प्रश्नपत्रिकेत आपल्याला पाहायला मिळालं, एखाद्या वर्षी त्याचा समावेश नाही, अन्यथा स्वमताचा प्रश्न येतो. यामध्ये पहा, शांतता रक्षण हे संयुक्त राष्ट्राचे प्रमुख कार्य आहे. दुसरा मानवतावादी हस्तक्षेप, त्यानंतर उदारमतवादी लोकशाही, चौथा आहे शीतयुद्धोत्तर दहशतवाद, हे चार महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दीर्घोत्तरी प्रश्न म्हणूयात आपण पाच मार्काचा जो ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. यामध्ये सार्क संघटनेची माहिती लिहा, संघटना आहे त्या ठिकाणी. सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. सोव्हिएत रशियाच्या विघटनाचे परिणाम लिहा, हे महत्त्वाचे आहे. चीनच्या सामर्थ्यवाढीचे विवरण स्पष्ट करा आणि प्रादेशिक संघटनांच्या निर्मितीस जबाबदार असणाऱ्या, कारण अशा प्रकारे ह्या प्रकरणातील इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी सांगता येतील. प्रथम तुम्ही ह्या प्रकरणाचा अभ्यास करताना ह्या घटकांचा अभ्यास करा आणि नंतर तुम्हाला इतर काही प्रश्न महत्त्वाचे वाटले तर त्यांचाही अभ्यास तुम्ही करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.